ग्रामीण भागामध्ये गांजाच्या व्यसनाचं प्रमाण सध्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहे त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्याचे अधीक्षक पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब यांनी सर्व पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या त्यानुसार आ, काल नारायणगाव पोलीस स्टेशनने याच मांजरवाडीच्या जे बायपास उड्डाणपूल आहे याच्या खाली गांजा पकडला त्यामध्ये आकाश मारुती शिंदे वय पंचवीस वर्ष राहणारं हिवरेतर्फे नारायणगाव या तरुणाला येथे गांजा विक्री करताना पकडलेल्या त्याच्याकडून सुमारे पाच किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे तरुण विशेषतः तरुणांमध्ये हे गांज्याचं व्यसन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे त्या संदर्भात आम्ही आत्ताच ए पी आय महादेव शेलार यांच्याशी चर्चा केलेली आहे पाहूया सेलर साहेब काय म्हणत आहेत परवा कामगिरी करत आ, ले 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 आ, आ, विक्री करणाऱ्याला पकडलेले काय सांगाल त्या संदर्भात आम्हाला या ठिकाणी पुणे ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्मानिय पंकज देशमुख साहेब यांनी पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जो अवैधरित्या ज्या आंबली पदार्थांची विक्री होती किंवा जवळ बाळगून किंवा या तरुण मुलामध्ये जी व्यसनाधीनता वाढत आहे त्या अनुषंगाने आम्हाला अंमली विरोधी कारवाई करण्यासाठी या ठिकाणी आवा आदेश दिले होते त्या आदेशाच्या अनुषंगाने आणि सूचनांच्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी गोपनीय माहिती मिळवली असता आम्हाला अशी माहिती मिळाली की बाबा मांजरवाडी पुलाखाली एक इसम गांजा विक्री करण्यासाठी घेऊन येणार त्या अनुषंगाने आम्ही शासकीय पंच फॉरेस्टच्या अधिकारी तसेच इतर आमचा जो पी एस आय दडस पाटील साहेब आहेत पी एस आय जगदीश पाटील साहेब आमची बाकीची जी, जी टीम आहे यांना घेऊन आम्ही सापळा लावला होता आणि त्या सापळ्याच्या अनुषंगाने आम्ही सदर इस्माला या ठिकाणी पकडलेले त्याच्याकडे जवळजवळ चार किलो आठशे ग्रॅम गांजा आम्हाला या ठिकाणी मिळालेले एक वजन काटा भेटलेला आहे आणि एक त्याचे चारचाकी देखील आम्ही या ठिकाणी जप्त केली असा एकूण पाच लाख अठ्ठेचाळीस हजाराचा तो माल आम्ही जप्त केलेला आहे भारतीय बाजारपेठेप्रमाणे बाजाराप्रमाणे किंमत किती असेल त्याची किंमत साधारण गांजाची किंमत जी आहे ती अठ्ठेचाळीस हजार रुपये त्या गांजाची किंमत आहे साहेब नारायणगाव परिसरामध्ये अनेक ठिकाणी सर्रासपणे गांजा विक्री केली जाते यासंदर्भात आपल्याला तक्रारी यापूर्वी देखील आम्ही जे गांजाचे सेवन करणाऱ्या लोकांवरती नारंगाव पोलीसच्यावरती कारवाई केलेल्या आहेत तर त्यावेळेस ते त्यांनी आम्ही त्यांच्याकडनं माहिती घेतलं असतं त्यांनी नाराणगाव नाही परंतु आजूबाजूच्या भागातून गांजा विकत आणल्याचं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं त्या अनुषंगाने आम्ही त्यांची चौकशी देखील केली परंतु त्यांची पद्धत अशी होती की बाबा त्यांना फिक्स तो माणूस माहीत नसायचा अचानकमध्ये ते बोलवायचे मोटरसायकलवर कोणतरी तो माणूस घेऊन यायचा आणि मग ते विक्री करायचं अशा पद्धतीचं ते हे होतं परंतु यावेळेस आम्ही थोडंसं जास्त डीप मध्ये जाऊन माहिती घेतल्यामुळे आम्हाला ते कळलं की बाबा असा हे गाडीमध्ये एवढा एवढा गांजा येणार आहे त्या अनुषंगाने आम्ही सदरची कारवाई केलेली आहे देखील कारवाई चालू आहे या आता नागरिकांनी आम्हाला या ठिकाणी बऱ्याच लोकांची आम्हाला ही कारवाई झाल्यानंतर फोन आले होते की साहेब नारायणगाव मध्ये अजून काही लोक आहेत त्यांची मी नाव या ठिकाणी सांगणार नाही परंतु आम्हाला त्यांची नावं माहित आहेत आणि शंभर टक्के त्यांच्यावरती लवकरच या महिनाभरामध्ये त्यांच्यावरती कठोर कारवाई केली जाईल आणि नारायणगाव गांजामुक्त नशामुक्त गाव केलं जाईल ह्याचे आम्ही शंभर टक्के या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू जी व्यक्ती ताब्यात घेतली आहे त्याचं नाव आणि पस्तक आहे त्याचं नाव आकाश शिंदे नाव आहे तो मूळचा हिवरे तर नारायणगावमधला आहे सध्या तो नारायणगावमध्ये राहतो गोविंद प्लाझामध्ये राहत होता तो सध्या आणि तो याच्यापूर्वी देखील त्याच्यावर छत्तीसगडमध्ये अशा प्रकारचा गांजा आणायला गेलेला असताना त्याच्यावरती तिकडे छत्तीसगडमध्ये गुन्हा दाखल आहे तो एकटा होता की त्याच्यावर एकटाच होता तो एकटाच होता आता त्याच्यावरती कोणतं त्याच्यावरती आपण एन डी पी एस कायद्याप्रमाणे कारवाई केलेली आहे आणि आपण त्याला काल कोर्टात रिमांड कामे हजर केलं असल्याला पाच दिवसांची पोलीस कस्टडी भेटलेली आहे आणि मग पुढचा आपला आणखी तपास आमच्या पोलीस स्टेशनचे दडस पाटील साहेब हे पुढचा तपास करत आहेत